दिसतच नाही. हा, ओके, दिसते. नमस्कार राजू दादा, झालं का जेवण? ऋषिकेश हाय, कसे आहेस? मी मस्त आहे. बऱ्याच दिवसांनी लाईव्ह आलात ऋषिकेश. राजू दादा, सर्वांना नमस्कार, सर्वांना नमस्कार. झालं का जेवण? आज गेली होती, हे होतं आज शेवट दिवस, सांगता होती आज पारायणाची, तर भरपूर गर्दी होती, त्यामध्ये व्हिडिओ वगैरे काहीच घेतली नाही. ओके ओके, ठीक आहे राजू दादा. जेवण हो हो, माझं पण झालं. झालं जेवण झाले. आज समाप्ती होती पारायणाची आणि घेणार होती व्हिडिओ, पण भरपूर ऊन पण होता आणि गर्दी पण तशीच होती, त्यामुळे नाही काय व्हिडिओ वगैरे घेतले मी. संध्याकाळी जाणार आहे आरतीला, मग घेईन व्हिडिओ. तर जे कोणी नवीन आहेत आपल्या चॅनलला लाईव्हला, तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि आपल्याला ऑप्शन पण आले सुपर चॅट वगैरे ते, तर नक्की बघा, जॉईन वगैरे व्हा सर्वांनी. जे आपले म्हणजे ज्या जे आपले आहेत यूट्यूबर, यूट्यूब हे आपले फॅमिली मेंबर, नक्कीच सपोर्ट करा सर्वांनी. ऑप्शन आपल्याला आलेले आहेत. लाईव्हला भरपूर जण आहेत, मेसेज करा. रुद्र आहे. ऋषिकेश टाइम नव्हता. ओके ऋषिकेश. राजू दादा, रुद्र आहे, खेळायला लागलाय. मेसेज करा, दोन मिनिटात आलो. मेसेज चालू ठेवा सर्वांनी.
आवरायचीच काम अजून. किरण दादा हाय, कुठून बोलता? राजू दादा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. ऋषिकेश दादा बाकी काय चाललंय, जेवण वगैरे झालं का? तर हो, आज सांगता होती, पारायणला बसली होती मी ऋषिकेश, त्यामुळे आज आले जाऊन मंदिरातून जेवणच आले केंद्रातून. रुद्रच चाललंय बाहेर काम चाललंय. मेसेज करा जे लाईव्हला आहेत त्यांनी, आणि ऑप्शन नक्की आलेत आपल्याला तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी. हो हो झालं, काय अडचण वगैरे काय मध्ये आली नाही काय हे करताना, मस्त झालं एकदम पारायण. आज लाईव्हला एवढे जण आहेत मग काय सर्व बघत असतात काही टुकूर टुकूर. मेसेज पण करा. फक्त आमचे राजू दादा आणि ऋषिकेश दादाच आहेत लाईव्हला. राहुल दादा हाय, कुठून बोलता? तर सपोर्ट करायला विसरू नका सर्वांनी. एकच मेसेज नका करू सारखा, कारण का बाकीचे पण मेसेज वाचायचे असतात. राहुल दादा काय काय करतील, गेले मेसेज राहुल दादांचे. एकच मेसेज कृपया करून टाकू नका, बाकीचे पण मेसेज मला वाचायचे असतात. तर एक सारखा एक मेसेज येतो हाय हाय, तर सारखा हाय हाय बोलून तशा मेसेज दुसरे पण करा. सचिन दादा हाय, कुठून बोलता? दाजी माली हाय दादा, कुठून बोलता? किरण दादा गाव कोणतं? सांगलीवरून इस्लामपूर. प्रणव दादा हाय, कुठून बोलता? किरण दादा हो झालं, आज पारायण समाप्ती समाप्ती होती, सांगता होती, त्यामुळे तिकडे जेवण होतं. आले जाऊन आताच, आणि तिकडे व्हिडिओ घेणार होते पण ऊन पण तसंच होता आणि गर्दी तर बोलून सोय नाही, भरपूर जेवण पण होतं ना, त्यामुळे गर्दी भरपूर होती. शेवटचा दिवस होता तर त्यामुळे व्हिडिओज काही घेतली नाही. घरी जाऊन निवांत आपला व्हिडिओ करायच्या. किरण दादा जेवण झालं का? हो झालं. सचिन दादा कशा आहात तुम्ही? मी मस्त आहे, तुम्ही कशा आहात सर्वजण? सचिन दादा, राजू दादा आमचे इस्लामपूरकर. हो इस्लामपूरकर आहेत. फुल सपोर्ट आमचे राजू दादांचा आम्हाला असतो. छान बोलता ताई, धन्यवाद राजू दादा. हनुमंत दादा हाय, झालं का जेवण?
सचिन मजेत आहे. ओके ओके सचिन दादा. द काय कृषी रत्न, कृषी रत्न का फार्म. ओके ओके हाय दादा. कृषी रत्न छान नाव आहे. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. झालं का जेवण सचिन दादा? ताई छान असतात तुमचे व्हिडिओ, आवडत असतील तर नक्की कमेंट करायला विसरू नका, सबस्क्राईब करायला विसरू नका. एकच शब्द असतो आमचा. तर नक्की व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा व्हिडिओ. कुणाल दादा हाय, झालं का जेवण? किरण दादा एक लाईक this काय, I like this Islampur. Okay okay, तुम्ही पण राहता का इस्लामपूरमध्ये? तर जे कोणी नवीन आहेत त्यांनी नक्की आपल्या चॅनलवर जावा. चॅनलचं नाव आहे श्वेताजीत एम एच टेन आणि आपल्याला ऑप्शन पण आले, जॉईन वगैरे व्हा आणि नक्की सपोर्ट करा सर्वांनी. भगवान दादा हाय, झालं का? हो हो झालं जेवण तुमचं. राजू दादा आजचे शॉर्ट व्हिडिओ छान, लाईक केलं ताई. हो अशाच सोडल्यात, आत्ताच आत्ताच सोडल्यात जस्ट आणि लाईव्ह घेतले. बाकीचे अजून बघितलंच नाही, फक्त दोनच सोडल्यात. मच्छिंद्र दादा हाय. मनोहर दादा नमस्कार ताई, लाईक डन. नमस्कार मनोहर दादा, झालं का जेवण? सचिन दादा हाय. लंच ब्रेक मध्ये थोडा वेळ सर्व ताईंसाठी. हो धन्यवाद मनोहर दादा. हनुमान दादा हाय. कृषी रतन तुम्ही खूप मस्त बोलता. हो मस्तच बोलायचं सर्वांशी, जसे आहोत तसं बोलायचं सर्वांसोबत. हा आलो.
हमको तुमसे प्यार.
उकाडते ना. होय.
राजू दादा, सर्वांना मनापासून नमस्कार. सर्वांना आमच्याकडून पण तुम्हाला नमस्कार राजू दादा. शिवाजी दादा हाय. रतनदीप भैया हाय. मच्छिंद्र दादा कुठून आहात? सांगली इस्लामपूर. अतुल दादा हाय ताई, नमस्कार. अतुल दादा, सर्वांनाच नमस्कार. रतनदीप दादा हाय. फिंच हाय म्हणजे काय? चॅनलचं नाव फिंच. रोहन दादा हॅलो हाय. जे कोण नवीन आहेत त्यांनी नक्कीच सपोर्ट करायला विसरू नका. बालसुरे नागनाथ, नागनाथ दादा आपण कुटुंब आहात हो? कुठून आहात का? सांगली इस्लामपूर. भाग्यश्री ताई हाय ताई, लाईक केलं ताई, धन्यवाद. तर लाईक करायला विसरू नका, सर्वांनी लाईक करा जे लाईव्हला आहेत त्यांनी. आणि जाता जाता नक्की आपल्या चॅनलला पण भेट द्या. सांगली इस्लामपूरमध्ये राहते, तुम्ही कुठून राहता रतनदीप दादा? अमोल दादा हाय. मुकुंद दादा हाय ताई, झालं का जेवण? बा नागनाथ दादा घडी काही काम होई का लाईक?
मम्मा.
बालसुरे दादा काय? मेघनाथ दादा, आम्हाला कामधंदे असतात, आम्ही कामं करूनच लाईव्ह घेतो. बिनकामाचे असतो तर लाईव्ह घेतलीच नसती. मस्तपैकी कुठेतरी गेलो असतो, मस्त खुर्च्या टाकून आणि ह्याचं त्याचं काढत बसलो असतो. गेले वाटतं. तर अशा कमेंट येत असतात आम्हाला, काय तुम्हाला कामधंदे नसतात का, घेता व्हिडिओ वगैरे? तर खरंच आम्हाला कामधंदे असतात, आम्ही कामं करून लाईव्ह वगैरे घेत असतो. राजू दादा ताई, तुमचं बोलणं चांगलं आहे, विचार चांगले आहे, म्हणून सर्वांचा सपोर्ट आहे. देवपूजा करता, तुम्हाला देवाचा देखील सपोर्ट आहे. श्री स्वामी समर्थ. हो, भीती कसली बाळगायची जर स्वामी समर्थाचे आपण भक्त आहोत तर. आणि हे अशा रिप्लायला तर मला काय नाही वाटत, कॉमन वाटतात हे प्रश्न असे जे करणारे असतात ना, काय तुम्हाला काम नसतं काय हे ते. नाही, कामं कामं नसती ना तर खरंच खुर्च्या मांडून बसलो असतो बाहेर मस्त की ह्याची चौकशी त्याची चौकशी करत. ताई मिस्टर काय करतात? शेतकरी आहोत आम्ही, शेती करतात ते. सलीम दादा हाय, कुठून बोलता? लताताई हाय, बोला लताताई. सांगली इस्लामपूर. जसा मेसेज असेल तसाच माझा रिप्लाय पण असणार आहे. ओके ओके, पुण्यामधून बोलता का? लताताई हाय, झालं का जेवण? धुमाल तुम्ही कुठून आहात लताताई?
हो हो माहिती आहे की यल्लम्मा मंदिर आपला. तुम्ही पण इस्लामपूरचेच आहात का किरण दादा? शेतक खूप छान ताई, शेतकरी नंबर वन. हो, आम्ही शेतकरी आहोत तर आहोत, खरं सांगायला काय नाही त्यात. ओके लताताई धन्यवाद. पुण्यामधून बोलतात, पुण्यातले पण भरपूर आहेत आपले सबस्क्रायबर. आमचे पुणेकर काका राजू दादा पुण्यातलेच आहेत, परत सुजाताताई पण पुण्यातले आहेत.
मम्मी मम्मी मैं
माझी हो का? हां हां ठीक आहे ठीक आहे.
मम्मी मम्मी असं
हम्म खेळ फक्त आवाज नको हं. भरपूर जण लाईव्हला आहेत तर मेसेज करायला विसरू नका. मेसेज राहू द्या, टुकूर टुकूर बघण्यापेक्षा जाता जाता नक्की व्हिडिओ पण बघा. आवडले तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे वरती आपले लाईव्हला आहेत मंडळी सर्व जी बघत आहे मला आणि मेसेज करत नाही त्यांना पण सबस्क्राईब नक्की करा. किरण दादा okay. Kothrud Pune, Kothrud Kothrud Pune, okay okay. आहेत भरपूर, आता वाढलेच आपले आपले फॅमिली मेंबर भरपूर वाढलेत सबस्क्रायबर वगैरे, तर पुण्याचे पण भरपूर आहेत. राजू दादा ताई जेवण काय? आज मंदिरात गेली होती, आज पारायणमध्ये सांगता होती, शेवटचा दिवस होता आजचा, तर जेवण वगैरे तिथंच होतं, मग जेवून आले. हो जोश दादा आले, धन्यवाद जोश जोश दादा लाईव्ह आल्याबद्दल. झालं का जेवण? हे वर ठेव पुस्तक बाबू तो. लताताई नाईस. तर नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का लताताई, व्हिडिओ आवडला तर नक्की करा. सचिन दादा बेस्ट ऑफ लक का काय?
देव बाप्पा देव बाप्पा.
किरण दादा श्वेता काले म्हणून, हो का? त्यांचं पण नाव श्वेताच आहे का? नाही माहिती, नाही माहिती म्हणजे मला काही माहितीच नाही. इस्लामपूर भरपूर मोठा आहे. जोश दादा लाईक केला आहे बघा मी आता नक्कीच धन्यवाद. दिसतात लाईक वाढलेले, पण इथे एक पण दिसत नाही लाईक लाईक केलेले. सर्व सर्व बोलतात मेसेज आलेत, मगाशी होते सहा लाईक, आता दिसतच नाही. तर असं ते केला असेल, धन्यवाद मनापासून लाईक केल्याबद्दल. तात्या तात्या पवार हाय, कुठून बोलतात दादा?
लताताई मेसेज करावं, एक एकच मेसेजला मी रिप्लाय देणार नाही, कारण का मला पुढचे पण मेसेज वाचायचे असतात आणि जसे तुमचे मेसेज असणार आहेत तसेच माझे रिप्लाय असणार आहेत. त्यामुळे आपल्या लाईव्हला आल्यानंतर ही सर्वांनीच खबरदारी घ्या. जे आपले ऐंशी लाईव्ह लाईव्हला बघत आहेत मला मला एकच मेसेज करत जाऊ नका, कारण का बाकीचे पण तुमच्यामध्ये मेसेज राहतात आणि कंटिन्यू आम्हाला पंधरा मिनटं वीस मिनटं बोलायचं असतं सर्वांसोबत, सर्वांना रिप्लाय द्यायचा असतं. राजू दादा छान लाईव्ह, धन्यवाद राजू दादा. ताई डबल लाईक होत नाही, धन्यवाद. एकातच आम्ही समाधानी आहोत. लाईक नाही केलं तरी मेसेज केलं तरी त्यात पण आम्ही समाधानी आहोत. सचिन सतीश दादा नमस्ते. न नमस्कार सचिन दादा, स्वागत आहे श्वेताजीत लाईव्ह मध्ये. लताताई गेल्या. दादा खूप सुंदर मॅडम. तशाच आपल्या अप्रतिम व्हिडिओ पण असतात. आम्ही सुंदर आहोतच, आम्ही मराठी सुंदरच आहोत असा मी एका लाईव्हला पण ठेवलाय, लोगो पण ठेवलाय. आम्ही सुंदरच आहोत मराठी माणसं. तर आमच्या व्हिडिओ पण छान असतात, नक्की बघा. जे कमेंट असे करतात ब्युटिफुल सुंदर, आमचे व्हिडिओ पण छान असतात, तर नक्की व्हिडिओना सपोर्ट करा, लाईक करा, कमेंट करा. गवळी निवृत्ती निवृत्ती दादा हॅलो ताई, रामकृष्ण हरी, जेवण झाले का? लाईक केले. बघा एका मेसेजमध्ये आमच्या दादाने सर्व आम्हाला विचारलंय. नमस्कार निवृत्ती दादा, आमचं झालं जेवण, तुमचं झालं का? रामकृष्ण हरी, श्री स्वामी समर्थ. निवृत्ती दादा धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल. सपोर्ट सर्वांना, मला जसे सपोर्ट करतात तसे आमच्या बाकीच्या पण ताई नवीन आहेत, त्यांच्या पण लाईव्हवर जाऊन सर्वांनी सपोर्ट करा. भूषण दादा हाय, कुठून बोलता? सतीश दादा कसे आहात तुम्ही? मी मस्त, तुम्ही सर्वजण कसे आहात सांगा. मी एकदम मजेत आहे. राजू दादा ताई तुम्ही छान हसता, कायम असेच हसत राहा. हो, तुमच्यासारखी चांगली माणसं लाईव्हला आल्यानंतर आम्ही हसतच राहणार आहोत. सपोर्ट सपोर्ट असणारी माणसं, आणि तशी पण मी हसतच असते. सचिन दादा बाय बाय. धन्यवाद सचिन दादा लाईव्हला आल्याबद्दल. टाइम भेटेल तसं आमच्या लाईव्हला येत जावा, तेवढं सपोर्ट करत जावा. आणि नाही टाइम भेटला तर व्हिडिओ तर अपलोडिंग केलेले असतात, नक्की बघा, कमेंट करायला विसरू नका. चला तर आम्ही पण जातो बॅक आता.
बॅक का म्हणते मम्मी, तू बॅक का म्हणतेस ग?
नाही, माझं इन्स्टा वगैरे काय नाही, मी वापरत नाही. आपलं हाच चॅनल आहे आणि आपल्या चॅनलला ऑप्शन पण आलेत सुपर चॅट वगैरे, तर नक्की सपोर्ट करा सर्वांनी, विसरू नका सपोर्ट करायला. आणि चला आता मी जाते बॅक. घ्या काळजी सर्वांनी. आपली लाईव्ह येईल संध्याकाळी चार किंवा सं रात्री मग साडेआठला, तर या नक्की. वर्षाताई गिफ्ट आहे ती, तुमच्या दाजींनी गिफ्ट दिले मला वर्षाताई. चला बाय बाय, घ्या सर्वांनी काळजी. जसे आम्ही सुंदर दिसतो तसेच आम्ही सुंदर पण आहोत. आमचे व्हिडिओ पण सुंदर असतात. जर तुम्हाला आवडला तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा. आणि चला तर भेटू बाय नेक्स्ट लाईव्हला. आणि धन्यवाद. आता लाईव्हला भरपूर जण आहेत, बघत आहेत, मेसेज जास्त कोण करत नाही, पण बाय बोलल्यानंतर सर्वजण जातात, निदान बघायला तरी येतात. धन्यवाद. असेच सपोर्ट करा. जे लाईव्हला आहेत, मेसेज करत नाही ती. ओके वर्षाताई बाय. राजू दादा नक्की करू ताई सपोर्ट. ओके. तर वर्षाताई दाजीने घेतलेली आहे साडी ती मला गिफ्ट आहे. धन्यवाद लाईव्हला आल्याबद्दल सर्वजण. चल बाय, घ्या काळजी सर्वांनी.